नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. मुंबईकरांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी समोर येतेय. मुंबईमध्ये जर वीस हजारांहून जास्त दैनंदिन रुग्णसंख्या आढळली तर मिनी लॉकडाऊन लावणार असल्याची शक्यता महापौर kishori pednekar यांनी वर्तवलेली आहे. आपण सर्वांनी जर काळजी घेतली तर लॉकडाऊन लागणार नाही, लॉकडाऊन लागला तर सर्वसामान्यांचं कंबरडं मोडेल असं महापौरांनी म्हटलेलं आहे. कोरोनाची पहिली आणि दुसरी लाट आपण थोपवली आहे, त्यामुळे नागरिकांच्या सहकार्यानं आपण ही लढाई जिंकू शकतो. येत्या दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्री कोरोना संदर्भात जनतेशी संवाद साधणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. महापौर kishori pednekar यांनी कोरोना संदर्भात, वाढत्या रुग्णसंख्येसंदर्भात काही महत्त्वाची वक्तव्य केलेली आहेत. मुंबईतली दैनंदिन रुग्णसंख्या जर वीस हजारांच्या पुढे गेली तर निर्बंध आणखी कठोर केले जाऊ शकतात असं महापौरांनी म्हटलंय. लॉकडाऊन नको असेल तर नागरिकांनी, मुंबईकरांनी नियम पाळणं गरजेचं आहे असंही kishori pednekar यांनी म्हटलेलं आहे.
कोरोनाच्या या संपूर्ण परिस्थितीमुळे पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय तो मुंबईमध्ये लॉकडाऊन होणार का? या संपूर्ण मुद्द्यावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर मुंबईच्या महापौर kishori pednekar आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, सगळे मुंबईकर आता एकच प्रश्न विचारायला लागले, रोज सात हजार आठ हजार रुग्ण सापडायला लागलेले आहेत, त्यामुळे मुंबईमध्ये लॉकडाऊन होणार का असा प्रश्न आता सर्वत्र विचारला जातोय.
मुळामध्ये माननीय मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, राजेश टोपे सर म्हणजे आपले आरोग्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री अजित पवार, आदित्य ठाकरे, हे कोणीच म्हणजे आघाडीचं सरकार हे लॉकडाऊन लावण्यासाठी काही उत्सुक नाही. शंभर टक्के लोकांना लॉकडाऊन नकोच आहे. अर्थात ते आमच्यासारख्या राजकीय लोकांनाही लॉकडाऊन नको आहे, परंतु एकंदर ज्या काही रुग्णांच्या संख्या वाढत आहेत आणि त्या वाढणाऱ्या रुग्णसंख्येवर लक्षात घेता आपण पहिल्या लाटेमध्ये थोडेसे आठ दहा दिवस थोडंसं भांबावलेल्या अवस्थेत होतो, पण त्याच्यानंतर आपण दुसरी लाट मध्यावर थोपवली मुंबईकरांनी, त्यानंतर तिसरी लाट येऊच नाही दिली. आत्ता पण हाय रिस्क कंट्रीमधनं येणाऱ्या येणाऱ्या लोकांमुळे हाय प्रोफाईलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुपर स्प्रेडर होताना दिसतंय.
हम्म, हम्म.
पण त्याचबरोबर तेच संपूर्ण सुपर स्प्रेडर हे आपल्या झोपड्या झोपड्या झोपडपट्टी इसाऱ्यांमध्ये घुसले तर फार कठीण होईल आणि मग मात्र ते आवरणं खूपच कठीण होतं.
हो.
त्यामुळे इक्बाल चहल जे आमचे आयुक्त आहेत महापालिकेचे, तर त्यांनी ते सांगितलंय की वीस हजाराच्या वर स संख्या जाणार असेल तर मात्र आपल्याला मुंबईला लॉकडाऊनकडे वळवावं लागेल. आणि मला असं वाटतं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते, नक्कीच मुंबईकर हे नेहमीच आलेल्या प्रसंगाला धैर्याने तोंड देतात. आत्ता सुद्धा मुंबईकर नियमावली पाळतील, कोरोनाच्या नियमावलीसारखीच ही नियमावली पाळतील. ज्यांचे ज्यांचे दोन डोस पूर्ण झालेले नाही आहेत, ज्यांनी एक घेतला नाही आहे, कोणी दोन्ही घेतले नाही आहेत, त्या सगळ्यांनी संपर्कात राहून जे वॅक्सिनेशन सेंटर आहे तिथे आपण त्यांना डोस देतो आहोत, ते पूर्ण करणं बंधनकारकच आहे. पण त्याचबरोबर गर्दीत जाणं किंवा गर्दी करणं दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. ज्या आलेला करोना जो काळ आहे हा जात पात धर्म काही बघत नाहीये, त्यामुळे प्रत्येकाने धर्म आडवा येऊ देऊ नका, जात आडवी येऊ देऊ नका, शिक्षित आणि अशिक्षित हेही नाही. जो नियम पॅन्डेमिकचा आहे की प्रत्येकाने वॅक्सिन घेतलंच पाहिजे तर ते घेतलंच पाहिजे. कारण आता आपण अवेअरनेस देतोय, आपण घरोघरी जातोय, आपण सगळं सांगतोय, तरी जर लोक ऐकत नसतील तर मी स्वतः काल उपमुख्यमंत्र्यांचं ऐकलंय, राजेश टोपेंचं ऐकलं की पॅन्डेमिक ॲक्ट जो आम्हाला वापरायचा नाही आहे तो वापरावा लागू नये असे त्यांनी बूस्टर बूस्टर डोससाठी केंद्राशी संपर्क चालू आहे.
कायदा मॅडम, बूस्टर डोस.
नक्की कुठला बूस्टर डोस, कारण को कोविशिल्ड, कोवॅक्सिन, फायझर हे ते अनेक आपल्याकडे आलेले आहेत. उपलब्धता कशी होते आणि तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार कुठला बूस्टर डोस योग्य आहे, तर ते आपण जशी ही तयारी केली, ज्यांचे एकोणचाळीस आठवडे पूर्ण होणार त्यांना दिलं जाणार असं मी ऐकते. तर बऱ्याच जणांचं म्हणजे माझ्यासारख्या यांचं तर फे आता ज्या ज्या एंडमध्येच आठवडे पूर्ण होतील, तर आमच्यासारखे अनेक लोक आहेत की जे बूस्टर डोस घेऊ इच्छितात, तर ते घेऊ शकतो आम्ही.
धन्यवाद मॅडम आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर या होत्या मुंबईच्या महापौर, ज्यांनी सांगितलं की आता हे नागरिकांवर पूर्णपणे अवलंबून आहे की त्यांनी त्यांच्या शहरांमध्ये लॉकडाऊन सारखी परिस्थिती निर्माण करायची आहे किंवा नाही. नागरिकांनी नियमांचं पालन केलं तर तशी वेळ येणार नाही, परंतु रुग्णसंख्या अशीच वाढत राहिली तर मात्र पर्याय राहणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरचा प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.
कोरोनाचा विळखा आता आणखी घट्ट होत असल्याचंच दिसून येतंय, कारण अनेक राजकीय नेत्यांना सुद्धा कोरोनाची लागण होतीये. आज नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, भाजपचे खासदार मनोज तिवारी, भाजपचे आमदार अतुल भातखळकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर तात्याराव लहाने, युवा सेनेचे सरचिटणीस वरुण सरदेसाई, भाजपचे आमदार विद्या ठाकूर यांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. या सगळ्यांनी आपली प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलंय. मात्र आपल्या संपर्कात आलेल्या सर्वांनी कोरोना चाचणी करून घेण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे.
शिर्डीतल्या सगळ्या व्यावसायिकांची आजपासनं कोरोना टेस्ट केली जाते. ख्रिसमसच्या सुट्टीत आणि नववर्षाच्या स्वागतासाठी लाखो साई भक्त शिर्डीत आलेले होते. ओमायक्रॉनच्या संभाव्य धोक्यामुळे नगरपंचायतीच्या माध्यमातून प्रत्येक दुकानदार आणि व्यावसायिकाची जागेवरच अँटीजन आणि R T P C R test सुरू आहे. साई मंदिराशेजारी असलेल्या हार प्रसादाच्या दुकानदारांची ही टेस्ट सुरू असताना आढावा घेतलाय आणि मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांनी.
नाताळची सुट्टी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी शिर्डीमध्ये लाखो भाविकांची गर्दी झालेली होती. त्यामुळे अनेकांचा संपर्क या भाविकांशी आलेला होता. शिर्डीतले जे सगळे व्यावसायिक आहेत, मग इथले फुल हार प्रसादाची दुकानं असतील, हॉटेल असेल, रेस्टॉरंट असतील, इथले सगळे जे व्यावसायिक आहेत, शिर्डीकर आहेत, यांचा संपर्क या भाविकांशी आलेला होता. अनेक जण काळजी घेत नव्हते, त्यामुळे कुठेतरी कोरोनाचा फैलाव होईल अशी शंका इथल्या प्रशासनाला वाटते. त्यामुळं सगळ्या व्यावसायिकांची कोरोना टेस्ट होते आहे. आजपासून पुढच्या आठवडाभर शिर्डीतले जेवढे सगळे व्यावसायिक आहेत यांची कोरोना टेस्ट केली जाणार आहे. नगरपंचायतचे मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांनी हा निर्णय घेतला आहे. आता आपल्यासोबत ते आहेत. काय नेमका हा निर्णय घे घेण्यामागचं कारण आहे आणि सगळ्यांची टेस्ट केली जाते आहे?
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि या सर्व साईभक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
आपण आता सांगितल्याप्रमाणे सरत्या वर्षाच्या शेवटी नवीन वर्ष सुरुवातीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी शहरामध्ये लाखो भाविक भक्त येत आहेत आणि हे भाविक भक्त आले शिर्डीत आल्यानंतर मंदिर परिसरामध्ये फिरत असतात, कोणी खरेदीसाठी किंवा कोणी जेवणासाठी फिरत असतात आणि त्यांचा संपर्क हा इथला आस्थापनाधारक, हॉटेल चालक यांच्या संपर्कात येत असतात.
श्रींच्या दर्शनाकरिता दर्शन पासेसची संख्या मर्यादित असल्यामुळे शक्यतो ऑनलाईन दर्शन पास घेऊनच दर्शनाकरिता येण्याचे करावे. प्रत्येक साईभक्तांनी मास्क लावणे बंधनकारक आहे. श्रींच्या दर्शनाकरिता सशुल्क पासधारकांनी गेट क्रमांक एक व मोफत पास धारकांनी गेट क्रमांक दोनने प्रवेश करावा.
आणि दुर्दैवानं जर एखादा भाविक जर कोरोना पॉझिटिव्ह असेल आणि तो जर आपल्या सुपर स्प्रेडरच्या संपर्कात आला तर दुर्दैवानं शहरामध्ये कोरोनाचा विस्फोट होण्याची शक्यता दाट असते.
दर्शन रांगेमध्ये संस्थांमार्फत सॅनिटायझरची व्यवस्था केलेली आहे, याचा उपयोग करावा.
या पार्श्वभूमीवर नगरपंचायतनं निर्णय घेतलेला आहे की आता गर्दी थोडी ओसरते, त्यामुळं सर्व आस्थापनाधारकांची, हॉटेल मालकांची, हॉटेल चालक आणि हॉटेलमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती या सर्वांची टेस्ट घ्यायची, जेणेकरून एखादा जर पॉझिटिव्ह असेल तर तो लवकर डिटेक्ट होऊन त्याच्यावर आपल्याला उपाययोजना करता येईल.
साईभक्तांनी दर्शन रांग, मंदिर व मंदिर परिसरात आपापसांमध्ये किमान सहा फुटांचे अंतर ठेवावे.
साधारण ही मोहीम किती दिवस चालणार आहे आणि किती व्यावसायिक किंवा किती शिर्डीकरांची टेस्ट होईल आणि आता ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर नवीन काही निर्बंध असणार आहेत का?
श्रींच्या दर्शनास येताना हार, फुले, प्रसाद व अन्य वस्तू घेऊन येऊ नये.
साधारणतः आपली ही मोहीम आता आठवडाभर चालू ठेवायची आपल्याला आणि याच्यामध्ये साधारणपणे सहा ते सा सात हजार आपल्याला जे आस्थापनाधारक त्यांच्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना कव्हर करायचं आहे.
श्रींच्या समाधी मंदिरात साईभक्तांनी हात जोडूनच दर्शन घ्यावे. साईभक्तांनी दर्शन रांगेतील स्टील रेलिंगला हात लावू नये व इतरत्र कोठेही स्पर्श करू नये.
ओमिक्रॉनच्या पार्श्वभूमीवर आपल्याला ही काळजी घेणं फार गरजेचं आहे, कारण आपण पाहतोच आहेत की जगभरामध्ये आता ओमिक्रॉनचा फैलाव हा वाढत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण हा निर्णय घेतलेला आहे.
दर्शन रांग, मंदिर व मंदिर परिसरात स्वच्छता राखावी.
आपण बघितलं तर कुठेतरी ओमायक्रॉनचा जो धोका दिवसागणिक वाढत चालला आहे, त्या पार्श्वभूमीवरती शिर्डी पंचायतने हा निर्णय घेतला आहे आणि गर्दी झाली होती आणि गर्दीचा संपर्क या इथल्या सगळ्या व्यावसायिकांशी आलेला होता, त्यामुळे सगळ्यांची कोरोना टेस्ट केली जाते.
धन्यवाद. ओम साईराम. ओम साईराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी की ओर से आए हुए सभी साई भक्तों का हार्दिक स्वागत. श्री साई समाधि मंदिर में दर्शन हेतु दर्शन पासेस की संख्या सीमित होने के कारण साई भक्तों ने संभवतः।
याचा याच्यामधनं आता किती जण पॉझिटिव्ह झाले, काय चित्र आहे हे लवकरच स्पष्ट होणार आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat, Shirdi.
कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू लागल्यानं दिल्लीमध्ये अखेर वीकेंड कर्फ्यूची घोषणा करण्यात आलेली आहे. सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना शंभर टक्के आता वर्क फ्रॉम होम करावं लागणार आहे, तर खासगी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के उपस्थितीची मर्यादा असणार आहे. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी पत्रकार परिषद घेत या निर्बंधांची माहिती देणार असल्याचं समजतंय. दिवसेंदिवस कोरोना बाधितांची संख्या वाढत असल्यानं दिल्ली सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही कोरोनाची लागण झाली आहे. स्वतः केजरीवाल यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आपली कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आलेली असून आपल्याला सौम्य लक्षणं आहेत. गेल्या काही दिवसात जे आपल्या संपर्कात आले त्यांनीही कृपया स्वतःला क्वारंटाईन करा आणि स्वतःची कोरोना टेस्ट करून घ्या असं आवाहन अरविंद केजरीवाल यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातली पहिली बैलगाडा शर्यत सांगलीच्या कवठे महांकाळच्या रांगोळ्या या ठिकाणी पार पडतीये. स्पर्धेसाठी आयोजकांकडून जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनाकडून सुद्धा स्पर्धेच्या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. गावात देखील मोठं जल्लोषाचं वातावरण आहे. महाराष्ट्राची परंपरा असणारी बैलगाडा शर्यत सुरू झाल्याचा आनंद गावात गुढ्या उभारून करण्यात आलेला आहे. गावात घराघरांसमोर गुढ्या उभारल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. बैलगाडा शर्यतीसाठी दहा ट्रॅक बनवण्यात आलेले आहेत. सदतीस बैलगाड्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. बैलगाडा शर्यतीचा थरार हा महाराष्ट्रात नांगोळे गावात अनुभवायला मिळणार आहे.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत होत आहे. आज आपण आहोत नागोळेमध्ये. पाहू शकता आपलं मागं की कशा पद्धतीने एक आनंदाचं उत्साह वातावरण आहे की गावातल्या लोकांनी एक सण म्हणून साजरा केला आहे. आपण पाहू शकतो की लोकांनी आपल्या दारामध्ये गुढ्या उभ्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर गावामध्ये जे काय लोकं फिरतायत ते सोशल डिस्टन्सिंग जे काय सोशल डिस्टन्सिंग पालन करून गावातले सर्व नागरिक मास्क वापरून अशा पद्धतीनं हा बैलगाडीचा सणच एखादा साजरा करत आहेत आणि अशा पद्धतीने पहिल्यांदाच पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही बैलगाडी शर्यत होत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने नियोजन केलं आणि काय काय बैलगाडी शर्यतीसाठी त्यांनी हे केलेलं आहे. काय केलं नियोजन तुम्ही?
आज आमच्या ग्रामस्थांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा आमच्या गावाला बैलगाडी आयोजित करण्याचा मान मिळत असल्यामुळं ग्रामस्थांनी प्रत्येक घरावर गुढी उभा करून या बैलगाडी शर्यतीचं स्वागत करण्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच महिलांनी बैलांचं औक्षण पूजन करून बैलगाडी श शर्यतीसाठी पूजन केलेलं आहे. तसंच ग्रामस्थांनी कोरोनाचे नियम पाळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचं ठरवलेलं आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यामध्ये चैतन्याचं वातावरण आहे, कारण खिलार जनावरांची जात संपुष्टात येत चालली होती. ते येथून पुढे त्या खिलार जनावरांना ऊर्जित अवस्था येईल आणि शेतकऱ्यांना दोन रुपये उत्पन्न जास्त वाढून मिळेल. त्यामुळं ग्रामस्थांमधून अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
आपल्यासोबत काही आणि शेतकरी आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याकडनं काय जाणून घ्या त्यांची काय भावना आहे. आज तुमच्याकडे गावात बैलगाडीची शर्यत होत आहे, काय सांगाल?
खरं तर ह्या ने सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं सर्व ग्रामस्थांनी मनापासून स्वागत केलेलं आहे आणि याच्या अगोदर शर्यती होत नव्हत्या, त्या शेतकऱ्यांचं जवळपास बरंच नुकसान होत होतं आणि त्या नुकसानातून शेतकरी बाहेर येत नव्हता. आणि ह्या सुप्रीम कोर्टाने जे जो निर्णय दिलेला आहे त्याचं सर्व शेतकरी आणि शेतकऱ्यांचं जे कुटुंब आहे त्यांनीसुद्धा सर्वांनी स्वागत केलेलं आहे. आणि जनावरांचं त्या माध्यमातून एक दोन पैसे मिळतील, त्यातून त्यांचे पालनपोषणही होईल आणि ही जी खिल्लार जात आहे ती संपुष्टात येत चाललेली होती आणि ती सध्या टिकवण्याचं सर्व शेतकरी प्रयत्न करतील.
यानंतरची बातमी उत्तर प्रदेशमधली आहे. उत्तर प्रदेशमधल्या बरेली इथं एका मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मॅरेथॉन दरम्यान काही मुली चेंगराचेंगरी दरम्यान जखमी झाल्याची माहिती मिळते. ही आताची महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतो आहोत. उत्तर प्रदेशच्या बरेलीमध्ये एका मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मॅरेथॉन दरम्यान चेंगराचेंगरीचा प्रकार घडला आणि या चेंगराचेंगरीमध्ये काही मुली जखमी झाल्याची माहिती मिळते. या मॅरेथॉनचं आयोजन काँग्रेसकडून करण्यात आलेलं होतं अशीही माहिती आता समोर येते. ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. उत्तर प्रदेशमधल्या बरेली इथली ही दृश्य आहेत. मॅरेथॉनचं आयोजन काँग्रेसच्या तर्फे करण्यात आलेलं होतं. या दरम्यान चेंगराचेंगरीचा प्रकार घडला, काही मुली यामध्ये जखमी झाल्याचं समजतंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. प्रशांत, युपीतल्या बरेली इथल्या मॅरेथॉन दरम्यान हा चेंगराचेंगरीचा प्रकार घडला, याबद्दल काय सांगता येईल?
महत्वाचं म्हणजे बरेलीमध्ये एक मॅरेथॉन आयोजित करण्यात आली, त्या दरम्यान मोठी चे चेंगराचेंगरी झालेली आहे. प्राथमिकदृष्ट्या जे पोलिसांनी माहिती दिली आहे त्यामध्ये साधारणतः दहा ते पंधरा लोक जखमी असल्याची माहिती पुढे आलेली आहे. ही ही जी मॅरेथॉन होती, आज मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती खास करून उत्तर प्रदेश सरकारच्या वतीने, ज्या पद्धतीने देश आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही मॅरेथॉन उत्तर प्रदेश सरकारच्या वतीने आयोजित करण्यात आली, त्यामध्ये ही घटना घडलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या या संदर्भात आता चौकशी सुरू झालेली आहे. लवकरच या संदर्भातली पुढ माहिती पुढे येईल की यामध्ये किती गंभीर लोक जखमी आहेत आणि महत्वाचं सोबतच बघितलं तर ही का चूक घडली याचीही चौकशी लवकरच चौकशीचा आदेश देण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या संदर्भात योगी आदित्यनाथ देखील या संदर्भात काहीतरी महत्वाचं वक्तव्य देतील. आता सध्या लखनौमध्ये या संदर्भातली बैठक सुरू असल्याची माहिती पुढे आलेली आहे. स्टुडिओ.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. एका आगळ्या वेगळ्या प्रेमाचं रूपांतर आता लवकरच लग्नामध्ये होणार आहे. समाज आणि लोक काय म्हणतील याच्या पलीकडे जाऊन दोन तरुणींनी आपला साखरपुडा केलेला आहे. समलैंगिकतेकडे आकसानं पाहणाऱ्या या नागपूरच्या पाहणाऱ्यांना या नागपूरच्या तरुणींनी आपल्या कृतीतनं कठोर उत्तर दिलंय. समलैंगिकतेला आपल्याकडे कायद्यानं मान्यता नाही आणि समाजात याकडे वेगळ्या दृष्टीनं पाहिलं जातं, पण असं असताना देखील नागपूरमध्ये दोन मुलींनी साखरपुडा केलाय. या साखरपुड्याला त्यांनी कमिटमेंट ॲनिव्हर्सरी असं म्हटलंय.
समलैंगिकतेकडे बघण्याचा आपल्या समाजाचा आणि कायद्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मात्र नागपूरमध्ये सुरभी मित्रा आणि पारोमिता मुखर्जी या दोन मुलींनी एंगेजमेंट केलं आणि सोबत त्यांचं आता भविष्यामध्ये लग्न देखील होणार आहे. या दोघींसोबत आपण चर्चा करू. खरं तर यांनी एंगेजमेंटला कमिटमेंट सेरेमनी नाव दिलं आणि लग्नाला सिव्हिल युनियन, म्हणजे हे हे दोन शब्द देखील एक वेगळे आहे. त्यांच्या डोक्यामधनं कुठनं आले किंवा या संपूर्ण त्यांची सुरुवात आयुष्याची कशी झाली, त्यांची ओळख कशी झाली, या सर्व गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सुरुवातीला आपण सुरभीसोबत चर्चा करू. सुरभी, पारोमिता तुम्हाला कुठे भेटली, तुमची आणि त्यांची ओळख कशी झाली आणि मग तुम्ही या निर्णयापर्यंत कशा प्रकारे पोहोचल्या?
हां, तर आम्ही एका अ, म्हणजे मेंटल हेल्थ कॉन्फरन्समध्येच भेटलो. तर अ, मी कलकत्त्याला गेली होती. तर I was one of the speakers. त्याच्यामध्ये ही आली होती ॲज the audience. तर अ, त्याच्यामध्ये तिने मला ऐकलं बोलताना वगैरे आणि ते स्पीच झाल्यानंतर तिने मला कॉन्टॅक्ट केला की मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर अ, मी म्हणाली ठीक आहे. तर मग थोडेसे मेंटल हेल्थ इश्यूज आम्ही डिस्कस केले, कसं काय असतं काय नसतं. तर त्याच्यानंतर ती मला म्हणाली की पुढेही मला बोलणं आवडेल तुमच्याशी, कारण याच्यावर चर्चा खूप कमी लोकं एवढ्या चांगल्याने करू शकतात. मी म्हणाले ठीक आहे, हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे, तू याच्यावर मला कॉन्टॅक्ट कर. त्याच्यानंतर अ, त्याच्यावर आमच्या मेसेंजरवर बोलणं झालं आणि काही सात दिवसानंतरच तिने मला म्हटलं की मी खूप जास्त मेसेंजर वापरत नाही, म्हणजे इंस्टाग्रामचं, तर तुमचा नंबर भेटू शकतो का? तर अ, ते ॲक्च्युली इन अ वे खोटं होतं, कारण तिला नंबर पाहिजे होता माझा. तर मग अ, मला त्यात काही वाटलं नाही की हां ठीक आहे, मुलगी आहे, नंबर मागते, कायच प्रॉब्लेम आहे, तर मी देऊन दिला. मग व्हॉट्सॲपवर बोलायला लागलो, मग हळूहळू तिथनं वाढत गेलं.
इन्होंने अभी बताया कि आपने आपको नंबर चाहिए था, तो जिस तरह से चर्चा में लग रहा है कि प्यार की शुरुआत आपके तरफ से हुई थी, सही है ये?
हाँ, तो जब मैंने उनको एज अ स्पीकर देखा, मुझे एक्चुअली बहुत पसंद आए, मतलब लाइकिंग था, क्योंकि ये बहुत नॉलेजेबल है भी।
और मैंने नंबर मांगा क्योंकि मुझे और बात करनी थी और कॉल पे भी बात करनी थी, तो मैंने मांग लिया. और एक्चुअली जब मैंने प्रपोज की तो मेरे मैंने ही एक्चुअली उनको बोला था.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त News eighteen Lokmat.